Jalna विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अर्जुन खोतकर यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण मैदानात उतरलेत. अरविंद चव्हाण ग्रामीण भागात जाऊन अर्जुन खोतकर यांचा प्रचार करत आहेत. आज पीर कल्याण सर्कलमधल्या अनेक गावांमध्ये अरविंद चव्हाण यांनी डोअर टू डोअर प्रचार करत अर्जुन खोतकर यांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. दरम्यान येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार अर्जुन खोतकरच विजयी होतील असा विश्वास देखील यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी व्यक्त केलाय.
अण्णा, महायुतीच्या प्रचारासाठी गावगाव फिरताय, कसं वातावरण तुम्हाला आपल्या या मतदारसंघामध्ये दिसतं? तुमचा एवढा अनुभव.
मी 6 तारखेपासनं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं संपूर्ण विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांची बैठक घेऊन महायुतीचे उमेदवार अर्जुनराव खोतकर यांच्या उमेदवारीसाठी सक्रिय पाठिंबा दिला आणि तेव्हापासून राष्ट्रवादीचा सगळा कार्यकर्ता अगदी मनापासून प्रत्येक गावागावात कामाला लागलेला आहे. आणि याचाच परिणाम म्हणून ग्रामीण भागातलं वातावरण अतिशय सकारात्मक झालेलं आहे महायुतीसाठी. मोठ्या पद्धतीनं महायुती सरकारची जी काही निकाल आहेत जनसामान्याच्या दृष्टीनं घेतलेले, तो आमचा कार्यकर्ता लोकांना सांगतोय, महायुतीचा कार्यकर्ता लोकांना सांगतोय आणि म्हणून आणि लोकांपर्यंत प्रत्यक्षात योजना गेलेल्या आहेत. मग सगळ्यात ती लोकप्रिय योजना आता तिथं लाडकी बहिणीच्या योजनाच्या माध्यमातून 1,500 रुपये प्रत्येकाला दिवाळीच्या आधी आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष जमा झाले, दिवाळी गोड झाली. शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जेचा झाला प्रश्न, वीज बिल माफीचा झाला आणि सरकार आल्यानंतर शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफीचा सुद्धा जाहीरनाम्यामध्ये आश्वासन आमच्या सरकारनं दिलेलं आहे. म्हणजे आमचे नुसते आश्वासनं नाहीत, कारण मागच्या कालखंडामध्ये जेवढ्या घोषणा झाल्या त्या प्रत्यक्षात आलेल्या आहेत आणि त्यामुळं निश्चित पद्धतीनं या सरकारच्या बाबतीत शेतकरी वर्ग असेल, महिला असेल, मजूर असेल, कष्टकरी असतील, व्यापारी असतील, सर्वच वर्ग, समाजातील कुठलाही वर्ग हा या सरकारच्या पाठीमागं आता भक्कमपणे उभा असलेला मला दिसतोय. आता कालच आतापर्यंत इकडे तिकडे होतं, काही लोकांना वाटायचं की भाजपा पाठिंबा देते का नाही, काल आदरणीय माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटलांनी भाजपाची बैठक घेतली आणि सगळ्या कार्यकर्त्याला आदेश दिला की आपण महायुतीचं काम करावं आणि महायुतीलाच उमेदवार अर्जुन खोतकर यांना निवडून आणावं. आणि त्यामुळं उरले सुरलेली शंका आता हे झालेली. राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेनेचा कार्यकर्ता अतिशय जीवाभावानं या कामाला लागलेला आहे आणि त्यामुळं मला निश्चित पद्धतीने वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं अस्तित्व तसं नगण्यच आहे, ते कुठंच नाही. आणि उबाठाचा कार्यकर्ता सुद्धा काही फार सक्रिय आहे असं आम्हाला वाटत नाही महाविकास आघाडीच्या बाजूने. त्यामुळं या सगळ्या वातावरणाचा परिणाम अर्जुन खोतकरांच्या विजयावरती निश्चित होणार आहे एवढंच मला दिसतंय. आणि येणाऱ्या 20 तारखेला मला खात्री आहे, माझा जो काही जनसंपर्क आहे लोकांमध्ये सातत्यानं 2009 नंतर आमदार नसतानाही मी जे गेले 14 वर्ष वावरतोय, त्यामुळं लोकांशी एक नाळ जोडलेली, त्यामुळं आपल्या या प्रचाराचा परिणाम अतिशय मोठा होतोय. आणि हे स्वतः माननीय अर्जुनराव खोतकर साहेब प्रत्येक ठिकाणी 10 ठिकाणी सांगतायत की अण्णा फिरतायत म्हणजे माझा विजय निश्चित आहे. आणि या पद्धतीचं वातावरण आज या मतदारसंघामध्ये आहे आणि भाऊंचा महायुतीचे उमेदवार अर्जुन खोतकर हे निश्चित विजयी होतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.